मंडळी, तुमचा विश्वास बसणार नाही, पण हा जो उपवासाचा पदार्थ आहे तो आपण फक्त आणि फक्त दहा मिनिटात तयार केलेला आहे आणि याच्यामध्ये एकही थेंब तेलाचा किंवा तुपाचा वापर आपण केलेला नाही आहे. तर इतका मस्त हलका फुलका जाळीदार असा नवरात्रीचा जो उपवासाचा फराळ आहे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कारण नेहमीची तीच तीच साबुदाण्याची खिचडी खाऊन आपण कंटाळलेलो असतो. हा मस्तपैकी झटपट तयार होणारा हलका फुलका पदार्थ आणि त्यासोबतच स्पेशल अशी उपवासाची चटणीसुद्धा आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण एक वाटी भगर घेणार आहोत. तर जर तुमच्याकडे रेडीमेड भगरीचं पीठ असेल मार्केटमधलं विकतचं किंवा भाकरीसाठी दळून आणलेलं, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आज माझ्याकडे नव्हतं म्हणून मी आता घरीच पीठ बनवते. पीठ शक्यतोवर जेवढं बारीक होईल तेवढी आपल्याला ही जी भगर आहे ती बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता मैद्याप्रमाणे याचं टेक्स्चर झालेलं आहे, एकदम फाईन आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये अजिबात भगरीचे दाणे कण राहायला नको. एकदा किंवा दोन वेळेस तुम्ही याला सुजीच्या चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता. तर बारीक पीठ आहे, जास्त जाडसर भरड नसावी. आता या कपाने मी मोजून एक कप इथे हे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर त्याच कपाने आपण एक कप गरम पाणी घेतलं आहे. खूप जास्त गरम नको उकळतं, पण कोमट पाणी घ्या, म्हणजे मस्त बाइंडिंग येते या पिठाला. तर फक्त आणि फक्त भगरीच्या पिठापासून हा पदार्थ तयार होतो. थोडं थोडं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, अजिबात जास्त एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग खूप जास्त पातळ आपलं हे पीठ तयार होईल. तसं आपल्याला नको आहे. आपण जसं ज्वारीच्या भाकरीसाठी कणिक मळून घेतो किंवा पीठ मळतो त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हाताने सुद्धा तुम्ही हे पीठ जास्त क्वांटिटी असेल तर मळून घेऊ शकता. तर आता पीठ बघू शकता, अजिबात याच्यामध्ये खूप जास्त पाणी नाही आहे, एकदम परफेक्ट क्वांटिटीमध्ये पाणी आपलं पडलं आहे. तर चमचा बाजूला करून आता हाताच्या सहाय्याने मी एकदा हे जे पीठ आहे त्याचा गोळा अशा पद्धतीने तयार करून घेते. तर हे पीठ मला भिजवण्यासाठी जवळपास पाऊण कप कोमट पाणी लागलेलं आहे. भगरीच्या पिठानुसार पाणी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तर पाणी फक्त घालताना थोडं थोडं घालायचं, एवढी काळजी घ्यायची आहे. तर आता हे पीठ आपलं मळून तयार आहे. आता आपण बाजूला एक दुसरी तयारी करूया. तर इडली स्टँडचे जे मोल्ड आहेत इडली पात्राचे ते इथे घेतलेले आहेत. त्याला हलकासा तुपाचा हात लावून घेते. तुम्ही हवं तर तेलही लावू शकता. या पदार्थामध्ये तेलाचा किंवा तुपाचा वापर नाही आहे, पण खाली इडली स्टँडला थोडंसं लावावं लागतं. तर आता आपण इथे शेवेचा जो साचा असतो तो घेतलेला आहे आणि एकदम नायलॉन शेवेसाठी जी चकती वापरली जाते ती जाळी मी इथे साच्यामध्ये घातलेली आहे. मोठी जाळी वापरू नका, शक्यतोवर जेवढी बारीक असेल तेवढी वापरा, म्हणजे आपला जो पदार्थ आहे लवकर शिजण्यास किंवा स्टीम होण्यास सुद्धा मदत होते आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसतो. तर साच्यामध्ये हे भिजवलेलं भगरीच्या पिठाचं जे पीठ आहे ते भरून आपण अशा पद्धतीने जे इडली पात्राचे मोल्ड आहे, साचे आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने ही जी शेव आहे ती पाडून घेणार आहोत. तर अगदी मस्त पटकन तयार होतो आणि शेव बारीक असल्यामुळे वाफवायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर हा उपवासाचा नवीन पदार्थ आहे मंडळी. तुम्ही आजपर्यंत, मी खात्रीने सांगते की आजपर्यंत तुम्ही हा पदार्थ कधीच ट्राय केला नसेल किंवा खाल्ला नसेल. हा जो पदार्थ आहे तो खरा तर केरळमध्ये तांदळाच्या पिठापासून इडियप्पम म्हणून नावाचा एक पदार्थ आहे. साऊथमध्ये खूप जास्त आवडीने हा ब्रेकफास्ट किंवा नाश्त्याचा प्रकार म्हणून ओळखला जातो. मध्ये तांदळाचं पीठ वापरलं जातं, त्याऐवजी आपण इथे भगरीचं पीठ वापरून हा उपवासाचा पदार्थ तयार केला आहे. त्यानंतर कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी मी इथे आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी मस्त छान उकळलं की त्यावर हा इडलीचा मोल्ड ठेवून द्यायचा आणि मस्त सात ते आठ मिनिटांपर्यंत तुम्हाला छान याला एक स्टीम देऊन घ्यायची, वाफवून घ्यायचं आहे. जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर पूर्ण इडली कुकरचा वापर केला तरीही चालेल. आज क्वांटिटी कमी होती म्हणून मी कढईमध्ये हे वाफवून घेते. जोपर्यंत आपली जी उपवासाची इडियप्पम आहे ती वाफवते तोपर्यंत आपण इथे एक चटणी तयार करून घेणार आहोत. मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, त्यामध्ये एक लाल मिरची घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं दोन चमचे किसलेलं खोबरंसुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे, पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण मस्तपैकी जाडसर असं याची जी चटणी आहे, भरड आहे ती करून घेणार आहोत. हवं असल्यास सुक्या चटणीबरोबर किंवा पोळी जी असते साऊथमध्ये खातात तशीसुद्धा तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता. मी थोडंसं पाणी घालून किंवा मग दहीही वापरू शकता, अशी ही चटणी तयार केलेली आहे. या चटणीवरती तुम्ही जिऱ्याची फोडणीसुद्धा घालू शकता. मी आज इथे फोडणी स्किप केलेली आहे. किंवा मग जे नारळाचं दूध असतं गूळ घालून तयार केलेलं त्यासोबतसुद्धा हे तुम्ही जर गोड खावंसं वाटत असेल तर सर्व करू शकता. आता पहिली बॅच आपली काढून इथे तयार झालेली आहे. अजून मी दोन इडियप्पम जे उपवासाचे आहेत ते वाफवायला ठेवलेले आहेत. तर दोन मिनिटांपर्यंत थोडंसं त्याला थंड होऊ देऊया आणि नंतर मग आपोआपच हे मस्त साच्याच्या बाहेर सुटून येतात, अजिबात चिकटत नाही. तर बघू शकता आपले हे उपवासाचे इडियप्पम किंवा मग नवीन असा जो पदार्थ आहे झटपट अगदी दहा मिनिटाच्या आत तयार होतो. बनवायलाही अगदी सोपा आहे आणि नेहमीचं तेलकट तुपकट उपवासाचे साबुदाण्याचे पदार्थ खाऊन आपण सगळेच जण कंटाळलेलो असतो. नऊ दिवसांमध्ये काहीतरी नवीन खावंसं वाटत असेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली मंडळी. आणि ही चटणीसुद्धा जर तुम्हाला अशी आवडत नसेल तर याच्यावरती थोडासा तडका दिला जिऱ्याचा तरीही छान लागते, किंवा अशीसुद्धा, किंवा खोबऱ्याची शेंगदाण्याची आमटी असेल त्याबरोबरसुद्धा हा पदार्थ तुम्ही ट्राय करू शकता, मस्त लागतो. त्यासोबत पचायलाही खूप जास्त हलका आहे. अजिबात त्याच्यामध्ये तेलाचा वापर केलेला नाही आहे. अगदी थेंबभरही तेल जर तुम्हाला खायचं नसेल उपवासामध्ये तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना कुणाला नवरात्रीचे उपवास असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.